हे हा इकडचं सुप्रसिद्ध पैसे फिटले हा नजारा बघून आणि काय पाहिजे इकडे.
भाईला आमच्या सपोर्ट करा, भाईला सपोर्ट करा.
धान धणकड असला तर ठीक आहे, नाही तर घाबरून जीव जाम. Hello guys, welcome back a new day with a new vlog. आमचा दसरा वगैरे समाप्त झाला असेल, तुम्ही बघणार बघितला असाल. थोडा मराठी लुडबुडते माझी <laughs> सवय आहे मला अशी. सो तुम्ही दसरा बघितला असाल तर आजचं रविवार आहे. सो मी आणि माझा भाऊ सुजल गुरव सो आता फिरताला जात आहोत. इकडून तुम्हाला दाखवतो जी आहे सर्वात सुप्रसिद्ध जागा आणि अशी मनाला भरून जाणारी जागा आहे. सो आम्ही तिकडे आता जात आहोत. तुम्हाला एवढ्यात लोकेशन रिव्हील नाही करणार मी. सो तिकडे जाऊन तुम्हाला लोकेशन दाखवणार मी कसं काय आहे. आता दुपारचे वाजले आहे, सॉरी सकाळचे वाजले आहे दहा, म्हणजे पावणे अकरा झालेले आहेत. सो तो थांबला आहे. सो घराकडे चिकन वगैरे देऊन आलोय मी. सो आता जातोय मी आणि सुजल. सो तो बाजारात थांबलेला आहे माझी वाट बघत, आपली गाडी घेऊन गेलेला आहे. सो त्याला बोललो मी एकच गाडी घेऊन जाऊया. आता गाडी तिकडे शिफ्ट करणार, आता गाडी घेऊन तिकडून जाणार. सो तुम्हाला दाखवतो तिकडची प्लेस जी आहे एकदम म्हणजे सुप्रसिद्ध तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला बघितलास तुम्ही तुम्हाला कळणार की तिकडचे प्लेस आहे जिकडे मी जातोय आता. तो प्लॅन होतो सर्वांना जाण्याचं, पण कोणाला सुट्टी नाही काय नाही. आता जाते फक्त मी आणि सुजल. सो तुम्ही पण चला आमच्यासोबत. ही आहे माझी गाडी आणि मी आणि सुजल आता जॉईन होणार मला बाजारातून. तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो कसा परिसर आहे आमचं. तुम्ही बघू शकता कोकणात दिलं का फक्त हिरवळ हिरवळ फक्त, बाकी काय नाही. ही मजा ना, ही खुशी आहे तोंडात दिसते म्हणजे ती कोकणात दिल्यावरच फक्त झळकतं बघ. तिकडे बाहेर आजूबाजूला असलं तर झळकत नाही कधी फक्त. म्हणजे आपला गाव तर शेवटी आपला गाव, बरोबर आहे की नाही? हॅशटॅग कोकणकर. <laughs> इकडे हे छोटे छोटे व्हाळ आहेत, तुम्हाला लास्ट टाइम दाखवलं असणार मी. मग गाडी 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 हम्म. आता इकडून जातोय, त्याला पिकअप करतोय, इकडून डायरेक्ट कल्टे मारतो आपण. आता गाडी हळू चालव ना, तर आवाज पण येऊचा. चलो आगे मिलता हूँ मैं.
तर बघू शकता तुम्ही मंडळी, ठरल्याप्रमाणे दहा जण होते, आता ह्याच्यातले दोघंच जण जात आहेत. प्लॅन आमचा सक्सेस झालेला आहे. आता आम्ही बाहेर पडलेलो आहे. हा बघा आमचा भाऊ गाडी चालवत आहे.
Success म्हणजे शेवटी आम्ही आज सक्सेस होणारच.
सक्सेस होणार आम्ही दोघं असू तिथे, इम्पॉसिबल is possible. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा आम्ही चाललोय.
ती शाळा दाखव ना.
ही आमची शाळा, हे बघा बघू शकता. कॉलेज, कॉलेज आमचं कॉलेज.
अनो स्वस्तात मस्त चष्मा पण घेऊन चाललो हा, शंभर रुपये फक्त. असे का काम का चुन्याला होते ना दोनशे रुपये फक्त म्हणून.
दोनशे रुपयाला सांगत होते, शंभरला घेतला चष्मा. बघा असे तुम्हाला बाहेर भेटतात,
तर आम्ही आणि लुटून घेऊन आहे आम्ही.
आम्ही आणि लुटून घेतलाय.
बाकी आता कुडाळमध्ये पोहोचलेलो आम्ही सध्या तरी. अजून थोडा प्रवास बाकी, खूप म्हणजे खूप प्रवास बाकी आहे. अजून एटी पर्सेंट प्रवास बाकी आहे, ट्वेंटी पर्सेंट प्रवास केलेला आहे. सो आता इकडून जाणार आहे कुडाळ काढून नंतर पिंगोळी. तुम्हाला हिंट देतो मी, तिकडे गणपती बाप्पांची स्पेशल मूर्ती आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगा नक्की कुठे जातो आम्ही ते. तर तुम्हाला रस्ता दाखवतो पुढचा, तिकडून कंटिन्यू करतो. तुम्ही बघा पुढे काय रस्ता कसा आहे, एकदम भालेदार, एकदम मज्जा असेल एकदम. आणि हा आजचा ब्लॉग एकदम गमतीशीर बनणार आहे, एक नंबर. बोल मरे, बोलतो ना.
वेंगुर्ल्याची नगर परिषद वेंगुर्ला.
आवाज आवाज.
हे बघा, वेंगुर्ल्याचा आज बाजार आहे. हे बघा, बघू शकता एवढी गर्दी आहे.
वेंगुर्ल्याचा बाजार सगळं मस्त दिसतं आमका.
हे बघा, भाजी बिजी सगळं सगळं काय काय आहे.
ह्या दाखव.
हे बघा, वेंगुर्ला नगर परिषद मच्छी मार्केट. तुमचा भाई कसा कसा गाडी काढतोय गर्दीतून. तुम्हाला हे समजलं असेल आम्ही कुठे जात आलो असं. पन्नास टक्के आता राहिलेलं आहे, फक्त पन्नास टक्के झालं आहे.
तुम्हाला तर एक हिंट दिलेली आहे, तर आणि दुसरी हिंट देतो.
एक हिंट दिलेली आहे, बघू शकता.
तिकडे बीच पण आहे, समजा आता काय नंबर झकासवाला व्ह्यू भेटलेला इकडे आम्हाला. तुम्हाला माझा आवाज येणार नाही त्यासाठी मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर करेन, don't worry, tension नाही. सो आम्ही आता इकडे अर्ध्या रस्त्यावर पोहोचलो आहोत. तुम्हाला दाखवतो समोरच्या बाजू. भाऊ काय म्हणतात तुम्ही?
काय नाही, मस्त मजा येत आहे आता. फक्त आवाज येत नसेल आमचा, जरा गाडी फास्ट आहे आमची. आम्हाला आता वाजले दुपारचे बारा वाजले. आमचा सकाळचा प्लॅन झाला झाला होता जायचा, पण आम्ही झोपलो होतो, आम्हाला जागरण होती. चला आता दाखवतो तुम्हाला.
चला भेटतो पुढे जाऊन. बघू शकता आम्ही अर्ध्या रस्त्यावर आलेलो आहेत. तुम्हाला दिसतंय समोरचं काहीतरी वातावरण, व्ह्यू एकदम. सो इकडून आम्हाला रस्त्यावर भेटला इकडनं व्ह्यू. सो आम्ही इकडून काढलो. आम्ही तुम्हाला इकडून रील पण भेटेल एकदम, काय म्हणतात ना, अचानक भयानक इकडे आम्हाला समुद्र दिसलेला आहे. सो आमचं अजून अर्धा रस्ता बाकी आहे. सो वाजले दुपारचे साडेबारा झालेले आहेत. आता इकडून थोडं काही नाश्ता बिष्टा नाही केलेला, खाली पोट आम्ही जातोय तिकडे बाप्पांचं दर्शन घ्यायला.
खाली पोट भूक लागली आहे.
अजून पण तुम्हाला हिंट देतो, बाप्पांचं दर्शन घ्यायला जातो आम्ही. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आम्ही कुठे जातोय कुठे नाही ते तुम्हाला दिसणार शेवटी. इकडे बघा इकडचं बीच एकदम. भाऊ काय म्हणता आणि तो भाऊ हा, मजा फक्त, त्यांना सुट्टी नाही पण आम्हाला कोणतरी बघून गेला आमका.
काय नाही, फक्त मजा.
सो त्याच्या पाठलाग करतो, तुमका भेटतो पुढे जाऊन. <laughs> इकडे बघा हा मधीन तुम्हाला जाणार ब्रिज भेटेल इकडे एकदम चारो तरफ पाणी ही पाणी. हा
इकडे पाठवा.
नाही नाही, अरे मी खरीद प्लॉट खरेदी केले तिकडे वरती, तो बघू शकतास तुम्ही. ते मामा असतात पण आम्हाला आज भेटले नाही मामा.
मामा असतात, आज भेटले नाही, आज संडे आहे.
सो संडेचे मामा भेटत नाही,
मामा मगाशी भेटलेले आम्हाला, पण आम्हाला काय थांबवलं नाही.
ओळखीचे होते म्हणून सोडून दिले आम्हाला, काय नाही टेन्शन नाही. तो मामा विमा काय ना, आमचे मामा भेटलेले आमच्या गावातले मामा, आणि काय अर्थ लावू नका त्याला.
<laughs> हा, लोकांची लोकांची शेती पण बघा आता हे बघा सगळी कापायला झालेली आहे.
तो इकडे जातो इकडे.
आता पाऊस आहे म्हणून हे कापत नाही, नाही तर इथे रस्ता भर असणार रस्ता.
सो भात पीक हा.
चला आता पुढच्या हॉटेलात जायचं, पहिलं बाप्पाचं दर्शन घ्यायचं, नंतर काय ते करायचं ते करायचं.
सो आता बाप्पांचं दर्शन करून नंतर तिकडून पहिली देवपूजा नंतर पेट पूजा.
हा.
हा मंडळी, आता आम्ही आतमध्ये एंट्री टाकलेलो आहोत इकडे. सो तुम्हाला दाखवलं नाही रस्ता, कारण आम्ही सिक्रेटमध्ये गपचूप एकदम सुसाटपणे आम्ही जात आहोत आतमध्ये. तुम्हाला तिकडे जाऊन लोकेशन दाखवणार आतमध्ये. तुम्ही इकडचे रहिवासी असाल तर तुम्हाला माहिती पडणार हा रस्ता कुठे जातो आणि कुठे नाही तो. तर बघा हा रस्ता तुम्हाला अनेक हिंट देतोय. तुम्ही थोड्याने गॅस केला असेल, पण गणपती आम्हाची सुप्रसिद्ध अशी मूर्ती आहे कला. इकडे बघा सगळे एकदम अपडेट झाला मला सर. आमच्यासोबत हा दादा जॉईन झालेला आम्हाला, त्यासोबत आता आम्ही पाठोपाठ जात आहोत आम्ही गणपती बाप्पांच्या दर्शन घ्यायला. सो आमचा दादा हा इकडचाच रहिवासी आहे वेदा. आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहोत. आमचे दादा जरा काम आलाय, सो म्हणून दादा आमचे गेलेले आहेत तिकडून. तो इकडून आम्ही आतमध्ये प्रवेश केलेलो आहोत. तुम्हाला फोडून दिसणार आता आम्ही कुठे जातोय. जी मागापासून तुम्हाला मी सस्पेन्स म्हणून ठेवलं आहे. फक्त काही क्षण, फक्त एक दोन मिनिटाचा क्षण उरलेला आहे फक्त तुम्हाला दाखवणार. जी आणि जी व्यक्ती जुळली आहे ना ती आमची एक नंबर म्हणजे वेदांग भाऊ होते आमचे इकडचेच रहिवासी. सो त्यांना एक जरा इम्पॉर्टंट काम आला म्हणून सो इकडून ते निघाले घरी आपल्या. हे बघ नाही, हे बघ चालले घरी इकडून आता. हे आमचे वेदांग भाऊ इकडचेच रहिवासी, तर त्याला चालले आता घरी. आम्हाला ते नंतर पुढे जॉईंट होणार आम्हाला, तो तुम्हाला भेटवणार त्याच्यासोबत भेटले तर कदाचित, नाहीतर आम्ही दोघेच जण आम्ही कंटिन्यू करणार इकडून. हे आम्ही आमच्या जागेवर पोहोचलेलो आहोत पाचशे मीटरवर च्या अंतरावर. आता तुम्हाला भेटणार आहे, तुम्हाला डायरेक्ट दाखवतो डायरेक्ट. आणि काय नाही, फक्त सिनेमॅटिक बघा, फक्त आता एन्जॉय करा सिनेमॅटिक. चला मंडळी तुम्ही बघितलं असणार गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. सो आता आम्ही इकडे चाललो आहोत बीचला. आता बीचचं पण दर्शन घेऊया म्हटलं, इकडे आलो तर इकडे कसं नाही गेलो आता. सो इकडे जातोय, बीचवर जातोय, थोडं फोटोशूट वगैरे करतो. नंतर इकडून डायरेक्ट आणि एक आमचं स्पॉट आहे तिकडे जायचं, तिकडे पण तुम्हाला घेऊन जाणार आहे सोबत. आज आज म्हणजे फुल देवस्थानची भेट द्यायची आम्हाला. आज आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, लवकर लवकर सबस्क्राईब पण करून टाका करलं नसणार.
भाईला आमच्या सपोर्ट करा, भाईला सपोर्ट करा.
भाई कोडाळा का. <laughs> सो तुम्हाला समोरचं बीच दाखवतो आता. हे हा इकडचं सुप्रसिद्ध आपलं रेडी बीच. इकडचं सेम असं गणपतीपुळ्याला पण आहे, सेम टू सेम. तिकडे पण आम्ही एक दौरा करणार आहोत कधी नक्की लवकरात लवकर, सगळे मित्र एकजूट होऊन. सो आता आता आतापर्यंत आम्ही सध्या तरी आता रेडी बीच इकडे फिरतोय, तिकडचं नंतरचं नंतर समोर तुम्हाला दाखवतो. समोर इकडे भारी एकदम प्लेस आहे फोटोशूट करायला.
गणपती पुण्याला जायचं आहे पण गाडी घेऊन जायचं आहे फोर व्हीलर. आमचा एक भाई फोर व्हीलर घेणार आहे, त्याचं नाव खाली येणार, तुम्हाला दाखवतो.
घेतली तर लगेच शिफ्ट डायरेक्ट कल्लाच होणार फक्त.
डायरेक्ट
काय म्हणतो बाबा आणि तू कसा वाटला तुका रेडी बीच?
मस्त मजा.
मजा
तुम्ही एकदा तरी भेट द्या.
गेलेला आधी अगोदर तू कधी इकडे?
नाही, फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम तुझा. सो भाऊ आमचा फर्स्ट टाइम. असे बघू शकतो इकडे नारळ वेळ पडलेली आहेत, ते झोपलेले आहेत नारळ. आज थोड्या टायमाला उठणार आहे. मंडळी तुम्ही इकडे बघा, असे लक्ष ठेवा, इकडे असे खड्डे खड्डे असतील ना, तुम्ही घाई गडबडीत पुढे जाशाल तर अशा खड्ड्यात पडून ना <laughs> सरळ समुद्र डायरेक्ट.
हो,
हे बघा <laughs> डायरेक्ट
इकडे बघू शकता, तिकडे बघा, तिकडे तुम्हाला बांधकाम.
हे बघा पाणी बघा कसं जोरात येतं. तुम्हाला एकदम घेऊन गेलं आतमध्ये ना, थांबवणार ना पण इकडे.
कसला इल्ला बघला.
आता येतं ना. सो मंडळी असे बघू शकता इकडे पण मालवण सोडून आम्हाला इकडे पण लवकर भेटलेले आहेत थोडे थोडे असे. <laughs>
आम्ही फक्त दोघे जण. बोटीचं काम चालू आहे.
मंडळी मंदली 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 बीच बीच सगळं फिरून झालेलं आहे. बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. आता इकडून डायरेक्ट माऊलीचं दर्शन घेणार.
दुसरा पॉइंट आहे.
तर आधी माऊलीचं दर्शन घेणार. माऊलीचं दर्शन घेऊन बघतो झाला तर यशवंतगडला जातो, नाही तर पेटपूजा करतो आधी आयला.
चला मंडळी, आता दोन ठिकाण आमचे झालेले आहेत. हा तिसरा ठिकाण आजच्या दिवसाचा. हा इतिहासातला मोठा यशवंत रेडीचा किल्ला, यशवंतगड ह्याला म्हणतात, रेडी यशवंतगड. सो अशा प्रकारे हा आतमध्ये किल्ला आहे. हा इतिहास तुम्ही
हे व्यापारी केंद्र होतं बघा.
बघू शकतास. आतमध्ये कसला एकदम ऊन, एकदम गरमात गरम ऊन पडलेला आहे एकदम. आज सकाळपासून पाऊस होता आमच्या तिकडे गावामध्ये. सो आता इकडे ऊन पडलेलं आहे. सो बरं गेलं उन्हाने, एकदम सिनेरी ते दिसते एकदम भारी एकदम. व इकडे स- समोरून आता गड, आता एंट्री होत आहे आमची स गडामध्ये. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये. एक म्हणजे शांती गडामध्ये, गडाचं महत्त्व काय, एकदम शांती आणि एकदम कोणाचा आवाज नाही, काय नाही, फक्त प्राण्यांचा आवाज. सेम जंगलमध्ये निसर्ग कसा असतो, एकदम शांतपणे एकदम बसा, सुसाटपणे वातावरणाची मजा घ्या. असं इकडे गडामध्ये पण असतं. इकडे आहे यशवंतगड. तुम्ही कुठे सर्च केलास तुम्हाला लोकेशन भेटणार. आणि हे आतमध्ये आहे. तुम्ही कधी पण या याय हां यायचं असेल कधी पण ना, लोकेशनवर टाका आणि आतमध्ये या.
सगळे तुम्हाला सांगतील.
सो तुम्ही नाही तर इकडे तिकडे कुठे पण जाणार, हरवाल ना उगाच. रेडी गणपती बाप्पांच्या ऑपोजिटला आतमध्ये रस्ता होता ना राईटमधून, तिकडे आहे. समोर बघा आतमध्ये एंट्री काय आहे, एकदम भन्नाट एकदम एंट्री आहे. सो, आता यशवंतगडमध्ये आमची एंट्री झालेली आहे. तुम्हाला एंट्रीमध्ये दाखवलंय मी. सो इकडून आम्हाला एंट्री आतमध्ये चालू होते. वरती गड एकदम आणि वरती एकदम व्ह्यू म्हणजे ते बक्षात काय तुम्ही फक्त तुम्हाला व्ह्यू दाखवतो अगोदर तिकडे आतमध्ये. सो भावा तू त्यांना घेऊन चल आमच्या पब्लिकला. सो दाखव भागीव. येताना ग्रुपमध्ये या, एकटा आलास तर हरावशाल उगाचच. अशा आतमध्ये काय काय होते पण आम्हाला पण एवढा काय इतिहास माहिती नाही. सो मी इतिहास सर्च करून तुम्हाला व्हॉइसवर भेटलं जमलं तर कदाचित करेन. सो इकडे असे वरते आतमध्ये गडावर असं आहे बघा. होय, जाम चलान चलान वरते, अजून वरते जायचं अजून. सो इकडे बघू शकतास, एकटा आलं तर माणूस धान धणकड असला तर ठीक आहे, नाही तर घाबरून जीव जाम. इकडे सेम बुलबुल्यासारखं वाटतं इकडे. कुठे जा कुठे पण गा, आवाज कसा घुमते बघा. हॅलो बघितलात ना. चला आता पुढे जाऊया आपण इकडे. आता बरा आला व्हॉइस रिटर्न येऊन नाही तो. <laughs> सो म्हणजे तुम्हाला दाखवतो इकडचं सिक्रेट प्लेस यशवंतगडातलं, कोणाला माहिती नाही अजून, तर तुम्हाला दाखवतो. चला या. जय शिवराया.
फक्त
म्हणजे पैसा वसूल आहे. तुम्ही रेडीला आलात तर कधी पण इकडे या यशवंत गडावर. तिथे बोटिंग पण करू शकते. तिथे बोटिंग चालू आहे आता. हे बघा, छोटे छोटे बोट दिसत आहे.
खाली जाऊ बरं होतं ना. हा बघा मंडळी, इकडे एकदम बसण्यासाठी कपल लोकांसाठी स्पेशली भारीशी भारी जागा शोधून काढलेलो आपण.
ही नदी आहे, ही नदी समुद्राला भेटते.
हा, हे समुद्राचं पाणी डायरेक्ट नदीमध्ये भेटतं तिकडे.
हे बघा,
आम्ही मगाशी भेटलं ना नदी ना, ब्रिज भेटला तिकडचा, हा तिकडे बीच जॉईंट होत ते.
बीच भेटते.
सो इकडे असं ही दरी आहे खाली एकदम.
मस्ती करू नये इकडे.
हा इकडे वरती आलात कधी मस्ती करू नको चुकान पण. तर घाम बघू शकता वरती चढून इतके ऊन आहे पण घाम बघा, तरी पण आम्ही जिद नाही हरत आहे. सो आमचा भाऊ जो येणार होता सोबत ना, त्याला आता व्हिडिओ कॉल करून दाखवतो आपण कुठे आलोय ते. तुम्ही बघा पाठचा व्ह्यू बघा, हा व्ह्यू तुम्हाला कुठे भेटणार पण नसा. सो त्याला बोलत होतो चल माझ्यासोबत, चल माझ्यासोबत. तर भाई बाबा आराम करण्यासाठी मोठे शेठ ना ते, तर त्याने आराम करत. हा मंडळी दोनशे तीनशे पेट्रोल घाला फक्त, पेट्रोलचे पैसे फिटले. हा नजारा बघून आणि काय पाहिजे इकडे. हा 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 उन्हात पण हा ऊन सन किस देतो ना, सन घाम करतो आमचा. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
जय शिवाजी.
चला मंडळी, आमचा इकडचा पण दौरा संपलेला आहे. आता नेक्स्ट स्पॉटवर, तर नेक्स्ट स्पॉटवर जाऊया. इकडून सरळ कल्टी मारून सरळ तुम्हाला डायरेक्ट नेक्स्ट स्पॉटवर भेटतो. प्लॅन चालू होता पण म्हटलो काय कॅमेरा फुटतो ते. हा म्हटलो बाबा देवळात जाऊचा, ह्या भाऊ आमच्या माशारी खावचा चिकन बिकन, आज रविवार हा शेवटी, माका पण खावचा होता, पण ह्यांनी भावानं आयडिया दिल्यान आधी आपण देवळाचं दर्शन करू, वेतोबा देवळाचं दर्शन करू, नंतर तिकडून डायरेक्ट जाऊया आणि पेटपूजा करू.
रविवार
आता वाजले दुपारचे दोन वाजले आता, कळकळान भूक लागली, सकाळपासून काय खाऊक पण नाही आम्ही, माहिती आहे काय, सकाळपासून एक एक शीत एक अन्न पण नाही पोटात. आजी म्हणत होती सकाळी जाऊन चिकन खाऊन जा म्हणून, त्यांका काय सांगू, आम्ही आलो घरापासून गपचूप एकदम, <laughs> कोणाक माहिती पण नाही आम्ही रेडी जातो सर म्हणून. आम्ही म्हटलो प्लॅन काय झाला आमचा, माझी गाडी सर्व्हिसिंग द्यायची होती ना, गाडी सर्व्हिसिंग देऊन घरात जातो म्हणून त्या घराकडे सांगून दिलो फक्त आम्ही. आणि आम्ही इलो खंय रेडी. आणि आता काय असं यशवंत गडा जातो खंय वेतोबा मंदिराकडे. आणि संध्याकाळचा पण आमचा प्लॅन मोठा चाललेला. हा ब्लॉग मोठा असेल आणि मोठा फनमध्ये असेल एकदम ब्लॉग. सो आजचे दौरे खूप मोठे असणार आमचे. सो तुम्हाला डायरेक्ट भेटतो वेतोबा मंदिराकडे डायरेक्ट. सो आणि तुला काय बोलायचा?
काय बोलणार, मस्त पैसा वसूल ट्रिप आहे.
चलो, लास्ट टाइम आम्ही जे मालवणची ट्रिप केलेलं पण आमची व्हिडिओ पण नाही आली बाहेर अजून. इली इली आम्ही गेलो दादा. हा हो ती नाही अगोदरची मालवण दोन तीन वर्षापूर्वीची.
आठ पाच वर्षापूर्वी मग हा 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 ठीक.
आम्ही कुठे पण जातो ना सगळ्यांसोबत प्लॅन करतो, मंडळी आमची मोठी हा, प्लॅन करतो, पण शेवटी कोण आणि मी फक्त, बाकी कोणच नाही.
पण सक्सेस दोघच जण.
आता इकडून चाललो आता खाली, खाली जाऊन डायरेक्ट दर्शन भेटू मंदिरात.
तू
चला भेटू डायरेक्ट तिकडेच. आता मध्ये आणि ब्लॉक करत नाही कारण ब्लॉग करू सारखं खूप मोठं हा करू शकतो ब्लॉग, ता काय नाही, पण डायरेक्ट तिकडे जाऊन करूया. तर तुम्हाला पण कसं कंटाळू नको ना, हे बडबड होता फक्त येऊन येऊन फक्त बडबडता, काय काम नाही धंदो आहे का, तात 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 भरवता परत.
फोटो व्हिडिओ तात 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 तात
सो डायरेक्ट तिकडे जाऊन भेटते आणि काय सो सो करीत नाही. चला तिकडे डायरेक्ट भेटू. हा बघा भाई, एकदम सँड ड्यून्स मध्ये गेल्यासारखे वाटतंय त्याला आता. <laughs> उडी घाल उडी घाल, मासे आहेत का खाली? इकडे तुम्ही परिसर बघा, एकदम शांत एकदम. हा रस्ता खाली जातोय ना तो कोणालाच माहिती नाही. हा सिक्रेट प्लेस आहे इकडे येण्यासाठी. हा बीचला जॉईन होतो. आता मगाशी तुम्हाला मला वरून दाखवलं ना यशवंतगडवरून, तो हो खालचा बीच आहे, हा जॉईंट होतो इकडे. तिकडे ह्या बाजूला असं तो जॉईंट होतो. मगाशी तिकडे नदी दिसलेली ना, त्या हात पाण्याने तिकडे जॉईंट होतोय. सो भाऊ बघा, भाऊ चालू आहे, तुम्हाला दाखवू शकत नाही पण ह्या ब्लॉगमध्ये <laughs> कशासाठी तो ते त्याला मलाच समजलं काय ते. हे सिक्रेटच राहील लाईफ टाईम पर्यंत. <laughs> आमचा वेतोबा देवस्थानाचं दर्शन वगैरे झालेलं आहे. सो आमचा भाऊ म्हणतो इकडे ते कमळा दिसतात ना, सो भाऊ म्हणतो इकडे कमळा जाऊया आणि कमळा घेऊन येऊया म्हणतोय. तुम्हाला दाखवतो कशी कमळा काढतात इकडची. सो बघूया, ट्राय करतो कमळ काढायला, पण भेटलं तर बरं. समोर चिक आतमध्ये बघू शकता कसं चिखल आहे इकडे. चुकीची काय म्हणतात त्या, चुकीचा पाय पडला तुम्ही डायरेक्ट खाली. अशी इकडची कमळा गावतो ते बघा अशी. हा चल, आणि गावाची नाही इकडे अशी कमळा भेटलेली आहेत. कमळा बघू शकता, आतमध्ये पण जाऊ शकत नाही कारण इकडे चिखल आहे. त्या बाजू बघूया, चल जाऊया. मंडळी फक्त आम्हाला दोन कमळा भेटलेले आहे आणि एक कमळाचं कळी कळी भेटलेली आहे. आतमध्ये जाऊ शकत नाही कारण आतमध्ये चिखल असा ना, एकदा पाय रुपलो ना नंतर बोला हरी विठ्ठल महाराज की जय. <laughs> नंतर काय नाही, आतमध्ये एकदा पाय गेलो तर काय माहिती आतमध्ये काय असणार, चिखल ना शेवटी तो, चिखलात का असला साप बीप वगैरे. चुका गलतीचा काय म्हणतात का, चुकी ध्यान आणि गई जान अशा बात झाली नंतर ती. सो आम्ही दोन कमळा काढली, आता पुढे बघतो कमळा भेटली तिकडे काढणार, नाही तर जाऊन आता पेट पूजा करणार. आता वेतोबा, आता फोटोबा.
फोटो बा.
<laughs> सो पुढे भेटतो, कमळ भेटला तर तिकडे तुम्हाला काढतो व्हिडिओ बघतो. चलो ते आमका अनेक जागा भेटलेलो हा कमळ काढण्यासाठी. तुम्ही बघा फक्त, अशी म्हणतात ना कमळाची बाग लावलेली आहे, एवढी मोठी कमळांची मोठी मोठी आहेत. सो तुम्हाला दाखवते कमळा कशी एकदम फुललेली आहेत ना, बघूनच मन तृप्त होता फक्त. इकडची कमळा काढलेली आहेत आणि तिकडे आमच्या वेतोबा देवांकडे तिकडे थांबतात ना, ती ती घेऊन जातात तिकडनं कमळा. हेच हे बघा समोर बघू शकता, हे पूर्ण कमळांचा बाग कसा आहे इकडे असं.
तर काय करूया, दिसतात तर दिसतात कमळा. जातालो खडे कमळा जास्त गावाक नाही, पण नाल गावलो एक कितको वीस रुपयाचा नाल. व्ह्यू बघा फक्त. सगळीकडे जाऊन नारळ गावलो, चार कमळा गावली, एक कळी गावली, की मजा येईल ना. असं वाटतं ना आतमध्ये पाय ठेवलो, एक गेलो आतमध्ये चिखलात. अरे एवढं हात फुटभर आतमध्ये खड्डो खड्डो हा. तो म्हणता जा जा म्हणता तू, तुमचं काय माहिती आहे बा, काय सांगू शकत नाही ना. वेळ येता वेळ, वेळ is most important thing in life. होऊ शकता हे कसे कसे आहेत ते एकदम, पण भाई मजा येईल. पैसे नाही हा भाऊ आमचा ना गेम करणार असतो. खाली एक हात जोडून एका धरून गेलेलो ना, इतकी कमळा भेटली आता आमका. सरळ आता खालीच नाही ना म्हणता भेट बरीच भेटली बरे.
कोण यायच्या आधी सगळ्या मंडळी.
होऊ शकता. अरे इकडे गेले ना, इकडे पाय ठेवले, हात धरले ना भाऊन, ओ सो गोल बाहेर इले. म्हण सर काय चिखलात पडाक नाही म्हणा. हा व्लॉग दोन पार्ट मध्ये येणार कंपल्सरी. नेक्स्ट पार्ट तुम्हाला वेंगुर्ल्याचा तिकडे भेटणार. आता हा देवस्थानाचा पार्ट इकडेच ओव्हर करू आणि आता जेवतो तो दुसऱ्या पार्ट मध्ये घालतो मी, कारण हा पार्ट खूप मोठा होईल त्यासाठी. इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. तुम्हाला असे येड सवय टाईप पदार्थ तुम्हाला परत परत बघायचे असेल तर तुम्हाला वरती दाखवलं ना यशवंतगडचा तो हा ब्रिज बघा, इकडे इकडे तो हा वाला ब्रिज. हा पार्ट इकडे समाप्त होतोय. नेक्स्ट पार्ट परत नेक्स्ट दिवसात कंटिन्यू होईल, दुसऱ्या दिवसातच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चलो बाय बाय, पीस आउट, मिलते.